Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं, how to speak in English. यासाठी तुम्हाला नेहमी आपल्या रोजच्या व्यवहारात जी वापरली जाणारी जी वाक्य आहेत तर ती वाक्य देत आहे. त्या वाक्यांची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, what are you doing now? What are you doing now? What are you doing now? आता तू काय करत आहेस? आता तू काय करत आहेस? Second, I am watching a TV. I am watching a TV now. आता मी TV बघत आहे. आता मी TV बघत आहे. Number third, and you. And you. आणि तू. आणि तू. Number 4, I am just sitting idle. I am sitting just idle. I am just sitting idle. मी रिकामा बसलो आहे. मी रिकामा बसलो आहे. I am just messaging you. I am just messaging.
Messaging you. मी तुला आता मेसेज केला आहे. मी तुला आता मेसेज करत आहे. 6. Are you free tomorrow? Are you free tomorrow? तू उद्या रिकामा आहेस का? 7. No, I have work tomorrow. No, I have work tomorrow. नाही, उद्या मला काम आहे. नाही, उद्या मला काम आहे. Number 8. It's okay, no problem. It's okay, no problem. It's okay, no problem. ठीक आहे, हरकत नाही. ठीक आहे, हरकत नाही. How to do. How to do. How to do, कसं करायचं? Where are you from? Where are you from? Where are you from? तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात? हे जे वाक्य आहे, तर हे वाक्य आपल्या नेहमीच्या व्यवहारामध्ये वापरले जात असतात. त्यामुळं तुम्ही या वाक्यांची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. What are you doing now? तू आता काय करत आहेस? I am watching a TV. मी आता TV बघत आहे. अँड you, आणि तू काय, आणि तू? I am sitting just idle. मी रिकामा बसलो आहे.
I am just messaging you. मी तुला मेसेज करत आहे. Are you free tomorrow? तू उद्या रिकामा आहेस का? No, I have a work. नाही, मला उद्या काम आहे. It's okay, no problem. It's okay, no problem. ठीक आहे, काही हरकत नाही. How to do? कसं करायचं? Where are you from? तुम्ही कुठून आहात? या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.